हा आहे एकलारा बानोदा गावचा आठवडी बाजार. खरं म्हणजे आठवडी बाजार नाही, ही एकलारा गावाची आहे सात. सकाळी अगदी सहा वाजतापासून तर नऊ वाजेपर्यंतचा हा बाजार किंवा ही गुजरी या गावात होत असते.
काय नाव तुमचं?
माझं नाव राजेश वसंत धुळे.
बरं, काय व्यवसाय करता तुम्ही?
मी शेती व्यवसाय करतो.
शेतीमध्ये कोणती पिकं घेता आजकाल?
मी शेतीमध्ये हळद पेरतो, केळी पेरतो, भाजीपाला पेरतो.
हं. मग या हळद, भाजीपाला वगैरे या पिकांना कोणत्या खताचा वापर करता आपण?
मी शेण सेंद्रिय खत म्हणजे शेणखत, माझ्या घरी गाई वगैरे आहेत तर मी शेणखतच टाकतो.
रासायनिक खताचा वापर करत नाही तुम्ही?
रासायनिक खताचा वापर नाही करत.
त्यामुळे निश्चितच तुमच्याकडे जे वाण तुम्ही तयार करता याची मागणी कशी काय आहे मग?
हो, गावामध्ये चांगली मागणी आहे. हळद आहे सेंद्रिय पद्धतीने पिकवलेली, केळी आहे, भाजीपाला असते.
रासायनिकरणाच्या युगात आजही अनेक शेतकरी सेंद्रिय पद्धतीने शेती करतात. याचं उत्तम उदाहरण हे एकलारा या गावातील एका या भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांनी आपल्यासमोर दिला आहे. त्यामुळे या ठिकाणचा भाजीपाला हा इतर गावाच्या तुलनेत उत्कृष्ट असतो.
काय नाव तुमचं?
मनोज वसंत अस्वार.
अस्वार, एकलाऱ्याचे रहिवाशी या.
हो. हो.
काय शेतीमध्ये काय पेरता?
हेच भाजीपाला.
हो, मग भाजीपाला पेरताना शेतात आता चांगला भाजीपाला व्हायचा असेल तर त्याला कीटकनाशकं, औषधी, फवारे वगैरे मारा लागत असतील ना?
नाही, आम्ही ते सेंद्रियमध्ये मारतो.
सेंद्रिय म्हणजे सगळे सेंद्रिय घटक वापरता तुम्ही, त्यामुळे तुमच्याकडे असणारा मुळा, केळी वगैरे याला चांगली मागणी आहे का मग?
हो. हो, म्हणजे आता बाद लवकरच खला आटोपण्यात आलं.
अच्छा,
सेंद्रिय पद्धतीने पिकवलेला हा भाजीपाला हळद, केळी, मुळे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत
काय सांगता येईल अभियानाबद्दल आपल्याला सरपंच महोदय?
आमच्या गावामध्ये जे आप- आज आम्ही अभियान राबवलेलं आहे प्लॅस्टिक मुक्त, याच्यामधून आमच्या गावामध्ये प्लॅस्टिक बंद झाली पाहिजे. आणि जी आपण हे अभियान चालू आहे मुख्यमंत्री पंचायत समृद्ध मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान, याच्या याच्यामार्फत हा उपक्रम राबवलेला आहे. त्याच्यामुळे काय होईल की आमच्या गावामध्ये जे पर्यावरणाचा ऱ्हास हो होण्यास सुरुवात झालेली आहे तो कमी होऊ आणि आमच्या गावामध्ये भाजीपाल्यावाले जे आहेत ते गावातलेच आहेत. गावातच शेतीमध्ये सेंद्रिय शेती करून पीक पिकवतात आणि ते गावातलेच व्याप घेणारे आहेत. त्याच्यामुळे काय होतं आहे, आमच्या गावामध्ये गावातला पैसा जो आहे तो गावातच राहत आहे. त्याच्यामुळे आणि जास्तीत जास्त लोकांना आम्ही असे आवाहन करत आहे की ज्यांनी समजा घरून पिशवी आणलेली नाही आहे त्यांनी आमच्या ग्रामपंचायतनी पिशव्या वाटप करण्याचं ठरवलेलं आहे आणि त्यांनी ती पिशवी न्यावी आणि तो बाजार करावा.
ग्रामपंचायतीच्या वतीने आज बाजारहाट करणाऱ्या या नागरिकांसाठी विशेष
हे आहेत ग्रामपंचायतचे सचिव. काय मार्गदर्शन करणार आहे आपण गावकऱ्यांसाठी?
मुख्यमंत्री व पंचायत राज अभियान अंतर्गत आपण आज आपल्या गावामध्ये अ, प्लास्टिक मुक्त अभियान राबवत आहे. आज आपल्या गावचा बाजार आहे. आज गुरुवार. अ, गावातल्या लोकांना आज आपण अ, जे प्लास्टिकचा यूज ते करत आहेत अ, त्याबाबत अ, प्रतिबंध करण्यात येत आहे ग्रामपंचायत मार्फत. तसेच जर अ, आज आपण त्यांना पिशवी वाटप करत आहे, यानंतरही त्यांनी जर अ, प्लास्टिकचा वापर केला तर आपण अ, निश्चितच अ, ग्रामपंचायत त्यांना दंड आकारण्यात आहे, दंड आकारणार. अ, आपण आप अ, ग्रामपंचायत मार्फत सर्व गावकऱ्यांना विनंती करण्यात येत आहे की अ, प्लास्टिकचा वापर टाळा, अ, पर्यावरणाचा अ, विकास करण्यास, पर्यावरणाचा अ, संवर्धन करण्यास मदत करा, अशी ग्रामपंचायत सर्व गावकऱ्यांना विनंती करत आहे.
त्यासाठी म्हणून खुद्द ग्रामपंचायतीच्या वतीने नागरिकांना या पिशव्याचं वाटप यावेळेस करण्यात आलं.
हे आहेत एकलारा गावचे पोलीस पाटील. पर्यावरणाच्या बाबतीत काय सांगता येईल आपल्याला?
तर महाराष्ट्र शासनानं अ, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज जो अभियानाचा कार्यक्रम चालवलेला आहे, या अंतर्गत वेगवेगळे अभियान, कार्यक्रम, चळवळी हे शासन राबवत असते आणि त्या अभियानाच्या अंतर्गतच शासनानं काय केलेलं आहे की प्लास्टिक मुक्त अभियान हे अभियान चालू केलेलं आहे. आता हे प्लास्टिक मुक्त अभियान चालू करण्याचा उद्देश शासनाचा असा आहे की प्लास्टिकचा वापर करण्यासाठी जी शासनानं अगोदरच बंदी घातलेली आहे कायदेशीररित्या, तर ते बंदी नागरिक काय करतात किंवा पाळत नाही आहेत त्याचे नियम. आणि ते नियम काय करायचं आहे किंवा अ, नियमपेक्षाही नागरिकांना काय करायचं आहे, अ, ते स्वतःहूनच काय करायचं, त्याचा अवलंब करायचा आहे आणि प्लास्टिकचा वापर कमी करायचा आहे. त्यासाठी शासनानं अभियान राबवलेलं आहे प्लास्टिक मुक्त अभियान. आणि या अभियानाअंतर्गत आपल्या गावांना अ, एक सहभाग नोंदवायचा आहे आणि या.
प्लास्टिकची पिशवी वापरणार नाही. अ, प्लास्टिकचा वापर टाळून गाव स्वच्छ करू, पर्यावरणाचे रक्षण करू, स्वतः जागरूक होऊ, इतरांना जागरूक करू, स्वच्छता ठेवू, गाव स्वच्छ ठेवू, परिसर स्वच्छ ठेवू, प्लास्टिकचा वापर टाळू, अ, कापडी पिशव्या वापरू, तसेच गाव कचरामुक्त, प्लास्टिक मुक्त करू.
Sakshidar Newsसाठी प्रल्हाद दातार, एकलारा, बानोदा.